नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह एक, प्रॉब्लेम सेट नंबर वन आपण सोडतोय. त्यातला प्रश्न तिसरा आपण सोडतोय. खालील एकसामिक समीकरणे आलेख पद्धतीने सोडवा. Solve the following simultaneous equations by graphical method. प्रश्न पहिला आपण सोडलेला आहे. दुसरा आहे एक्स वजा तीन वाय बरोबर एक आणि तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरोबर शून्य. या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी प्रथमतः याला सोपं रूप द्यायचं. वजा तीन वाय बरोबर हा एक्स पलीकडे गेल्यानंतर वजा एक्स अधिक एक अधिक एक होईल. वायला वजा तीन गुणिले आहे, पलीकडे गेल्यानंतर तो भागिले होणार, म्हणजे वजा एक्स अधिक एकला भागिले होणार आहे. पण वजा चिन्ह इथं असल्यामुळं हे अधिक व्हावं यासाठी सर्व चिन्ह बदलले आहेत. वजा एक्सचं अधिक झालं, अधिक एक्स वजा, म्हणूनच एक्स वजा एक आहे. आणि हे वजा तीनचं अधिक तीन झालेलंच आहे. तीन पलीकडे गेल्यानंतर एक्स वजा एकला भागिले होणार आहे. एक्सची किंमत अशी घ्यायची की जेणेकरून त्यातून वजा एक केल्यानंतर जे उत्तर वरती येईल अंशस्थानी त्याला तीन भाग जाणं गरजेचं आहे. एक्सची किंमत वजा दोन घेतली तर आपल्या लक्षात येईल की एक्सची किंमत वजा दोन ठेवली तर वजा दोन वजा एक वजा तीन येईल, त्याला भागिले तीन आहे. वजा तीन भागिले तीन या ठिकाणी वजा एक येईल. म्हणजे एक्सची किंमत या ठिकाणी वजा दोन घेतल्यामुळं वायची किंमत वजा एक येते आणि वजा दोन वजा एक ही प क्रमिक जोडी मिळाली. ओके, त्यानंतर एक्सची किंमत आपण वजा पाच घेतली. एक्सची किंमत वजा पाच घेतल्यानंतर या ठिकाणी पहा, वजा पाच वजा एक वजा सहा, वजा सहा भागिले तीन, तीन न सहाला भाग जातोय दोन, तीन दोन्ही सहा आणि वजा दोन, म्हणजे वजा पाच एक्सची किंमत घेतल्यानंतर वायची वजा दोन मिळते. म्हणजे ही क्रमिक जोडी दुसरी आहे वजा पाच वजा दोन, ही पहिली धरली तर ही दुसरी वजा एक वजा दोन. त्यानंतर एक्सची किंमत एक घेतली. एक्सची किंमत एक घेतल्यानंतर एक वजा एक शून्य, शून्याला कोणत्याही संख्येनं म्हटलं तर शून्य येतं, म्हणून एक्सची किंमत एक घेतली तर वायची शून्य. ओके, एक्सची किंमत चार घेतली तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की चार एक्सची किंमत ठेवली तर चारात निघाला तीन भागिले तीन एक, त्यामुळे एक्सची किंमत चार घेतल्यानंतर वायची किंमत एक येते, चार एक. ओके, अशा पद्धतीने एक्स वजा तीन वाय बरोबर एकचा आलेख काढण्यासाठी चार क्रमिक जोड्या मिळवलेल्या आहेत. त्यानंतर तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरोबर शून्यसाठी सोप्या रूपामध्ये प्रथमतः या ठिकाणी वजा दोन वाय पलीकडे गेल्यानंतर तीन एक्स अधिक चार मागं राहिले. ओके, तीन एक्स अधिक चार. ओके, आणि वायची किंमत काढायची आहे, दोन पलीकडे गेल्यानंतर गुणिल्याचं भागिले होणार तीन एक्स अधिक चार भागिले दोन. इथं एक्सची किंमत जी आपण घेणार आहोत त्यामध्ये एक्सच्या किमतीला तीन न गुणून त्यामध्ये चार मिळवून येणारं इथं जो अंश आहे त्या अंशाला दोन न पूर्ण भाग गेला पाहिजे. अशा पद्धतीने एक्सची किंमत निवडायची आहे. एक्सची किंमत शून्य घेतली तर तीन शून्य शून्य झालं, म्हणजे या ठिकाणी चार भागिले दोन दोन, म्हणजे शून्य घेतल्यानंतर एक्सची किंमत वायची दोन येते. पहिली क्रमिक जोडी शून्य दोन. ओके, त्यानंतर एक्सची किंमत वजा दोन घेतली, इथं ठेवायचे तीन गुणिले वजा दोन अधिक चार भागिले दोन आहेत, तीन दोन्ही वजा सहा अधिक चार, वजा सहा अधिक चार वजा दोन भागिले दोन वजा एक. एक्सची किंमत वजा दोन घेतली, वायची वजा एक, वजा दोन वजा एक. त्यानंतर एक्सची किंमत दोन घेतली, तीन दोन्ही सहा, सहा चार दहा, दहा भागिले दोन या ठिकाणी आपल्याला पाच मिळेल. त्यामुळे एक्सची किंमत दोन घेतली तर वायची पाच येते. एक्सची किंमत वजा चार घेतली, वजा चार घेतली तर तीन गुणिले वजा चार, तीन चौक बारा, वजा बारा अधिक चार वजा आठ भागिले दोन वजा चार. ओके, वजा चार वजा चार ही चौथी क्रमिक जोडी आहे. या ठिकाणी एक्स ओ एक्स डॅश आलेख काढलेला आहे, वाय ओ वाय डॅश ही रेषा काढलेली आहे. या ठिकाणी दोन्ही अक्षावरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक प्रमाण घेतलेलं आहे. प्रथमतः एक्स वजा तीन वायचा आलेख काढण्यासाठी वजा पाच वजा दोन, वजा पाच एक्स अक्षावरती वजा पाच वजा दोन, तिसऱ्या चरणामध्ये वजा पाच वजा दोन इथं बिंदू आहे. त्यानंतर वजा दोन वजा एक, एक्स अक्षावरचा वजा दोन, वाय अक्षावरचा वजा एक, वजा दोन वजा एक. त्यानंतर एक शून्य एक शून्य एक्स अक्षावरती आणि चार एक चार एक पहिल्या चरणामध्ये, म्हणजे चार एक एक शून्य वजा दोन वजा एक आणि वजा पाच वजा एक हे चार बिंदू जोडल्यानंतर आपल्याला एक्स वजा तीन वायचा आलेख मिळालेला आहे. त्यानंतर तीन एक्स वजा दोन वाय अधिक वाय अधिक चार बरोबर शून्यसाठी शून्य दोन शून्य दोन या ठिकाणी वाय अक्षावरती वजा दोन वजा एक, तिसऱ्या चरणामध्ये वजा दोन वजा एक छेदनबिंदूच आहे. ओके, त्यानंतर दोन पाच दोन पाच पहिल्या चरणामध्ये एक्स अक्षावरचा दोन वाय अक्षावरचा पाच. त्यानंतर वजा चार वजा चार तिसऱ्या चरणामध्ये वजा चार वजा चार वजा चार वजा चार या ठिकाणी शून्य दोन शून्य दोन, त्यानंतर वजा दोन वजा एक आणि त्यानंतर दोन पाच आणि वजा चार वजा चार, पुन्हा एकदा वजा चार वजा चार या ठिकाणी शून्य दोन वजा दोन वजा एक आणि या ठिकाणी दोन पाच हे क्रमाने चार बिंदू जोडले तर तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरोबर शून्यचा आलेख मिळतो. आणि या दोघांचा छेद इथं मिळतोय वजा दोन वजा एक, हे छेदनबिंदूचे निर्देशक आहेत वजा दोन वजा एक, म्हणजे उकल आहे एक्स वाय बरोबर वजा दोन वजा एक. ओके, त्यानंतर चौथं उदाहरण तीन एक्स वजा वाय वजा दोन बरोबर शून्य आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर आठचा आलेख काढण्यासाठी तीन एक्स वजा वाय वजा दोन बरोबर शून्य म्हणजेच तीन एक्स वजा वाय बरोबर दोन वा सोप्या रूपामध्ये वायची किंमत वजा वाय पलीकडे गेले, तीन एक्स वजा दोन मागं आले, एक्सची किंमत शून्य घेतली, इथं तीन शून्य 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 वजा दोन, पहिली क्रमिक जोडी शून्य वजा दोन, दुसरी तीन दोन्ही सहा दोन घेतले, एक्सची किंमत तीन दोन्ही सात न दोन गेले चार उरले दोन चार दोन चार. तिसरी क्रमिक जोडी एक्सची किंमत वजा दोन घेतल्या, तीन दोन्ही वजा सहा वजा सहा वजा दोन वजा आठ वजा दोन वजा आठ तिसरी आणि चौथी एक्सची किंमत तीन घेतल्या, तीन त्रिक नवात दोन गेले सात तीन आणि सात. ओके. त्यानंतर दोन एक्स अधिक वाय बरोबर आठ, वाय बरोबर सोप्या रूपामध्ये आठ मागे घेतले किंवा दो दोन एक्स पलीकडे घेतले, वजा दोन एक्स अधिक आठ, एक्सची किंमत शून्य घेतली, शून्य वायची किंमत आठ आली, शून्य आणि आठ आठ, एक्सची किंमत दोन घेतली, दो वजा दोन गुणिले दोन वजा चार अधिक आठ, आठातनं चार गेले चार उरले. ओके, दोन चार दुसरी आणि पहिली शून्य आठ. तिसरी एक्सची किंमत तीन घेतल्या, तीन दोन्ही वजा सहा अधिक आठ दोन, आठातनं सहा गेले दोन तीन दोन. आणि तिसरी क्रमिक जोडी चौथी क्रमिक जोडी एक्सची किंमत वजा एक घेतल्या, वजा वजा अधिक बे एक बे दोन, आठ आणि दोन दहा, वजा एक दहा. ओके, वजा एक दहा. अशा पद्धतीने शून्य वजा दोन तीन एक्स वजा वाय बरोबर दोनसाठी शून्य वजा दोन, या ठिकाणी एक्स अक्षावरचा शून्य आणि वाय अक्षावरचा वजा दोन, शून्य वजा दोन, त्यानंतर दोन चार दोन चार वजा दोन आठ वजा दोन वजा आठ वजा दोन वजा आठ वजा दोन वजा आठ आणि तीन आणि सात तीन आणि सात. ओके, म्हणजे या ठिकाणी शून्य वजा दोन दोन चार वजा दोन वजा आठ आणि तीन आणि सात क्रमाने जोडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन एक्स वजा वाय वजा दोन बरोबर शून्यचा आलेख मिळतो. त्यानंतर दोन एक्स अधिक वाय बरोबर आठसाठी शून्य आठ शून्य आठ वाय अक्षावरती, त्यानंतर दोन चार छेदनबिंदूच आहे, त्यानंतर तीन दोन, त्यानंतर वजा एक वजा दहा वजा एक वजा दहा. ओके, सो सॉरी वजा एक दहा आहे, धन वजा एक दहा वजा एक वाय अक्षावरती दहा. ओके, म्हणजे या ठिकाणी शून्य आठ, त्यानंतर दोन चार, त्यानंतर तीन दोन आणि वजा एक दहा हे चार बिंदू क्रमाने जोडल्यानंतर आपल्याला दोन एक्स अधिक वाय बरोबर आठचा आलेख मिळतो आणि या दोघांचा छेदनबिंदू या ठिकाणी दोन चार हा आहे. ओके, छेदनबिंदूचे निर्देशक दोन चार, उकलसंच एक्स वाय बरोबर दोन चार.
अशा पद्धतीने उर्वरित आलेखांचे अशाच पद्धतीने चार क्रमित जोड्या मिळवून आपण यांचे आलेख काढू शकताय. भरपूर आलेख आपण सोडवलेले आहेत. प्रश्न चौथा, खालील निश्चयकाच्या किमती काढा. Find the value of each of the following determinant. पहिला आहे या ठिकाणी चार तीन दोन सात, फोर थ्री टू सेवन. चार गुणिले सात पहिला गुणाकार असाच आणि त्यानंतर या गुणाकारातून वजा करायचे तीन दोन्ही सहा, चारशे ते अठ्ठावीस वजा सहा बावीस. Okay, in determinant four three two seven, four into seven minus three into two twenty eight minus six twenty two. Second या ठिकाणी डिटर्मिनंट निश्चयकामध्ये पाच वजा दोन वजा तीन एक दिलेला आहे. पाच आणि एकचा गुणाकार पहिला, त्यातून वजा करायचा आहे वजा दोन वजा तीनचा गुणाकार तीन वेळा वजा चिन्ह म्हणून वजाच, वजा वजा अधिक अधिक वजा वजा, पाच एक पाच, तीन दोन्ही सहा, पाच वजा सहा वजा एक. Okay, five into one minus into bracket minus two into into bracket minus two minus minus plus minus minus three into two six, five minus six minus one. त्यानंतर तीन वजा एक एक चार, तीन गुणिले चार वजा गुणाकार वजा करायचा आहे, वजा एक गुणिले एकचा वजा वजा अधिक, तीन चौक बारा, एक एक एक, बारा आणि एक तेरा. ओके, या ठिकाणी three into four twelve minus into bracket minus one into one, three into four twelve minus minus plus one, twelve into twelve plus one thirteen. खालील एकसामिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. Solve the following simultaneous equations by Cramer's rule. X सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा पहिला आहे, तीन एक्स अधिक पाच वाय वजा आठ बरोबर शून्य. या ठिकाणी हे दुसरं समीकरण आहे. सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा हे पहिलं आणि तीन एक्स अधिक पाच वाय वजा आठ बरोबर शून्य म्हणजेच वजा आठ पलीकडे गेले आठ, तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर आठ. पहिल्यांदा एक्सची किंमत काढण्यासाठी एक्सचा आणि वायचा सहगुणक सहा वजा तीन पहिल्या समीकरणामध्ये, दुसऱ्या समीकरणासाठी तीन आणि पाच हे सहगुणक आहेत. सहा वजा तीन तीन पाच. ओके, ही समीकरण आपण सोडवलेली आहेत. या डिटर्मिनंटच्या निश्चयकाची किंमत सहा गुणिले पाच वजा तीन गुणिले तीन साही पंचे तीस अधिक नऊ वजा वजा अधिक एकोणचाळीस, डीची किंमत एकोणचाळीस. या ठिकाणी डी एक्स काढताना स्थिरपण वायचा सहगुणक वजा दहा वजा तीन आणि आठ पाच, वजा दहा गुणिले पाच वजा पन्नास वजा करायचे वजा तीन गुणिले आठ, आठ त्रिक चोवीस वजा पन्नास अधिक चोवीस वजा सव्वीस. डी वाय काढताना वायचा सहगुणक एक्सचा सहगुणक आणि स्थिरपद सहा वजा दहा तीन आठ, आठ संग अठ्ठेचाळीस वजा काय करायचे आहे वजा दहा गुणिले तीन सहा आठ अठ्ठेचाळीस वजा वजा अधिक दहा त्रिक तीस, अठ्ठेचाळीस आणि तीस अठ्ठ्याहत्तर.
एक्स काढायचं आहे, डी एक्स भागिले डी. डी एक्स आहे वजा सव्वीस भागिले एकोणचाळीस. या ठिकाणी तेरा भागिले तेरा एकोणचाळीस, तेरा दोन सव्वीस, वजा दोन छेद तीन एक्सची किंमत. वाय बरोबर डी वाय भागिले डी, अठ्ठ्याहत्तर भागिले एकोणचाळीस, एकोणचाळीस दोन्ही अठ्ठ्याहत्तर. उकल एक्स वाय बरोबर वजा दोन छेद तीन आणि दोन, वजा दोन छेद तीन आणि तीन. Okay, at first take d coefficient of x and y in first row in six minus three, second row in determinant three five. Value of this determinant six into five minus three into three, minus minus plus minus uh, into minus three into three, six plus six into five three, plus plus minus three into three nine, thirty into nine thirty-nine. Dx is equal to here uh, uh, constant number and coefficient of y in first row minus uh, eight minus ten minus three, second row eight five. Value of this determinant minus ten into five minus into minus three into eight minus plus minus ten into five minus fifty minus minus plus eight into three twenty-four minus fifty plus twenty-four minus twenty-six. Dy is equal to coefficient of x and constant number six minus ten three eight, six into eight forty-eight minus ten into three minus ten into minus eight into three forty-eight minus minus plus thirty, forty-eight plus thirty seventy-eight. Dy is equal to seventy-eight. Value of x is equal to dx upon d minus twenty-six upon thirty-nine minus two upon three x is equal to y is equal to dy upon d seventy-eight upon thirty-nine. Y is equal to two, y is equal to two. The solution of this equation xy is equal to minus two upon three two. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी सवंगडांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. या ठिकाणी अत्यंत सोप्या भाषेतून हे केलेले व्हिडिओ तुम्हाला सहज समजतील अशी भाषा वापरलेली आहे. आपल्यासाठी तयार केलेले व्हिडिओ आपणास कसे वाटले या ठिकाणी माझ्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या आणि अधिक व्हिडिओ पुढे करण्यासाठी आपल्यासाठी मला प्रोत्साहित करा. धन्यवाद.